तर नमस्कार मित्रांनो, एक तारखेला भव्य दिव्य असं मैदान पार पडणार आहे, ज्याला महाराष्ट्र केसरीचा असा खिताब दिलेला आहे. तर मित्रांनो, भुंगा आणि तेजा पळणार आहेत का नाही नक्की, तर हीच अपडेट आपल्या पस्तोर पोहोचण्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. तर भुंगा आणि तेजा एक ऑगस्टच्या मैदानासाठी तयार आहेत. घरचा साज पळणार आहे का पैऱ्यात आहेत ते अजून नक्की कळायला नाही, पर नव्वद टक्के तर पैरा फुटलेलाच असेल, कारण घरचा साज हा तेजा आणि दिवाण्या हा मोठ्या मैदानात घरचा साज पळतो. तर भुंगाचा पायरा कोण? तर भुंगाचा पायरा आपल्याला कळालेल्या माहितीनुसार भुंगा आणि घोटचा सर्जा, रॉकेट ज्याला म्हटलं जातं सध्याला, असा हा भुंगा आणि घोटचा सर्जा हा पायरा नव्वद टक्के फिक्स झालेला आहे. तर दहा टक्के जर इकडे तिकडे झालेलं असेल तर नक्की आपण व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पायरा सांगणार आहोत. जर तुम्हाला माहिती असेल पायरा पायरा तर नक्की तुम्ही सांगा. जर भुंगाचा गाडीवर कोण ड्रायव्हर असणार, तर विठ्ठल नाना बसणार का दुसरे बबलू चाचा बसणार, नेमकं कोण बसणार हे आपल्याला भुंग्याचा पायरा ज्या दिवशी कळेल त्या दिवशीच आपण व्हिडिओ तयार करून नक्की सांगू. तेजा आणि दिवाण्या ह्या गाडीवर तर आपल्याला माहिती आहे विठ्ठल ड्रायव्हरच बसतेत, तर भुंगाचा ड्रायव्हरवर कसं मग, तर ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की सांगू. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.